श्री गणेशाय नमः. आजच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत बोटांवर मेहंदी काढताना काय केले पाहिजे आणि काय नाही, म्हणजेच कोणत्या डिझाईन सुटेबल आहेत आणि कोणत्या नाही, कोणत्या प्रेफर केल्या गेल्या पाहिजेत आणि कोणत्या यूज करायच्याच नाही. तर सुरुवातीला मी काही लाईन्स इथे ड्रॉ करून घेतल्यात, तर त्या लाईन्स मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. जसे की फर्स्ट फिंगरवरती मी सिंगल, सेकंडवरती ट्रिपल, थर्डवरती चार लाईन, पाचव्या बोटावरती पाच ते सहा लाईन आणि सहाव्या बोटावरती एक जाडसर लाईन, त्यानंतर दोन लाईन अशा लाईन्स ड्रॉ केल्या. आता पुढे जाऊन मी स्कॅलप ड्रॉ केलेली आहे, जे तुम्ही बघताय की प्रत्येकाला मी स्कॅलप ड्रॉ केलेली आहे. ठीक आहे. Then त्यानंतर स्टेप बाय स्टेप आपण लाईन्स ड्रॉ केल्या, त्यानंतर स्कॅलप ड्रॉ केली आणि त्यानंतर आपण बॉर्डर डिझाईन ड्रॉ करतोय किंवा तुम्ही त्याला डिवायडर डिझाईन असेही म्हणू शकता, जे की सगळं काम आडव्या पट्टीमध्ये आहे आत्तापर्यंत चालत होतं. आता काढलेल्या डिझाईन्स बोल्ड करायच्या आहेत, म्हणजे बॉर्डर लाईन्स आपण बोल्ड करतो, त्याच पद्धतीने याही बॉर्डर लाईन तुम्हाला बोल्ड करायच्या आहेत. त्यानंतर cover line as per convenient, म्हणजे कोणाची बोटं लहान असतात, कोणाची बोटं मोठी असतात, त्यानुसार तुम्हाला त्या कवर लाईन्स ड्रॉ करायच्या आहेत. मग काही तुम्ही एक केली तरी इनफ आहे, दोन केली तरी इनफ आहे किंवा तीन केल्या तरी पण चालणार आहेत. Then पुन्हा त्याखाली तुम्हाला स्कॅलप ड्रॉ करायचे आहे, म्हणजे बेस जो आहे तो तुमचा विदाऊट स्कॅलप नसणार आहे, त्याला स्कॅलप ड्रॉ करायचीच आहे. जसं की बेस लाईन म्हणजे खालच्या लाईनीला मी इकडे स्कॅलप ड्रॉ करत आहे. कोणत्या डिझाईन काढल्या गेल्या पाहिजेत, कोणत्या नाही, तर चला बघूयात. ही आहे दची साधी आणि सोपी डिझाईन. The जसं की एक आलटून आणि एक पालटून अशी रांगेत दची डिझाईन तुम्हाला या फिंगर्सवरती डिझाईन करायची आहे. दची डिझाईन जरी लाईट असेल तरीसुद्धा त्यामध्ये तुम्हाला आणखी काम देता आलं पाहिजे, ते की मी पुढे जाऊन सांगणार आहे. आता जर तुम्ही ही दची डिझाईन बघाल तर ही लाईट आहे ऑलरेडी, सो तिचा कलरसुद्धा लाईट येणार आहे आणि फिंगर्सवरती लाईट काम अवॉइड करायचं आहे, म्हणजेच ते स्किप करायचं आहे किंवा क्विट करायचं आहे असं मी म्हणू शकते, टाळायचं आहे कारण की कलर कमी येणार. त्यानंतर दुसरी डिझाईन मी कटवर्क घेतलेली आहे. आता कटवर्क म्हणजे नक्की काय हा टॉपिक आपला झालेला आहे.
तर कटवर्कच्या डिझाईन लोटसच्या ऐवजी तुम्ही फ्लावरसुद्धा डिझाईन करू शकता. ठीक आहे. आता ह्या सगळ्या डिझाईन्स इनकम्प्लीट आहेत, आपण स्टेप बाय स्टेप पुढे जातोय. सो म्हणून ह्या इनकम्प्लीट अशाच ठेवूयात आणि फक्त माहिती जाणून घ्या की का अशा ठेवलेल्या आहेत आणि का त्या काढल्या गेल्या पाहिजेत आणि का नाही. सो ही दची डिझाईन आहे, ही लाईट आहे, ती स्किप केली पाहिजे. कटवर्क तुम्हाला काढायचा आहे. त्यानंतर असे फॅन्सी डिझाईन्स देखील तुम्ही क्रिएट करू शकता, जसं की कॉमा आणि त्या कॉमालाच तुम्हाला करायचं आहे वेलीमध्ये कन्वर्ट. ही सुद्धा लाईट आहे, बट जर तुम्ही लाईट डिझाईन काढताय तर लाईट अँड डार्कचं कॉम्बिनेशन जर तुम्ही मेंटेन करताय सो तुम्ही काढू शकता. बट जर तुम्ही म्हणाल की मी पूर्ण बोटावरती लाईट अँड लाईट, सिर्फ लाईट म्हणजे ओन्ली लाईट डिझाईन मी काढायला मला आवडेल, तुम्हाला जरी आवडत असेल तरी ते क्लायंटला आवडणार नाही, because एकच कारण की कलर. ठीक आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता, जर डार्क कलर आला तर ऑब्व्हियसली क्लायंट खूप हॅप्पी होतात. त्यामागचे एक सिम्पल लॉजिकल रिझन आहे. जर लाईट कलर आला तर क्लायंटला ते आवडणारच नाही, because मी कसं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की अप्पर साईडला लाईट कलर येतो, बट पाम ही एक अशी हा एक असा एरिया आहे की कोणालाही आणि कोणत्याही क्लायंटला तिकडे कलर येतोच येतो, कारण की तिथली स्किन जी असते ती पातळ असते आणि नाजूक असते. सो कलर डार्क येण्यासाठी आपल्याला ज्या काही डिझाईन्स तुम्ही प्रेफर कराल किंवा ज्या डिझाईन्सला तुम्ही इम्पॉर्टन्स द्याल त्या डिझाईन तुम्ही काढा. फक्त एकच असला पाहिजे की कलर डार्क आला पाहिजे. आता कलर डार्क आला पाहिजे हे वारंवार सांगण्यामागचं एकच कारण आहे की पामवरती कलर डार्कच येतो, त्यामुळे तिथे लाईट काम करू नका शक्यतो. स्वर्लची डिझाईन हे फॅन्सीमध्ये जाईल. नेक्स्ट बॉर्डर लाईनमध्ये तुम्ही बघितलं मी कंटिन्यू एकाखाली एक बॉर्डर लाईन काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही म्हणाल की त्या फिंगरचे एक्सप्लेनेशन राहिलं आहे, पण तसं नाही. तुम्ही ह्या पद्धतीने देखील डिझाईन करू शकता, एक लाईट एक डार्क अशी बॉर्डर लाईन क्रिएट करून. जसं की मी म्हणाले, जर तुम्ही लाईट आणि डार्क याचं बॅलन्सिंग करताय तर तुम्ही काढू शकता. सो तुम्ही अशा काही बॉर्डर लाईन्स देखील डिझाईन करू शकता बोटांवर, ज्यामध्ये लाईट आणि डार्कचं कॉम्बिनेशन्स मेंटेन होत असेल. आणि पुन्हा इकडे मी कटवर्क डिझाईन घेतलेली आहे आणि एक थ्री डी फ्लोरल आणि बेल ह्या दोघांचं कॉम्बिनेशन देत मी कटवर्क ड्रॉ केलेलं आहे. सो आत्तापर्यंत तुम्हाला हे तरी कळालं असेल की लाईट डिझाईन अवॉइड करायच्या आहेत, कोणत्या डिझाईन्स काढायच्या नाहीत तर लाईट, कोणत्या डिझाईन्स काढायच्या आहेत तर डार्क डिझाईन काढायचे आहेत. आणि जर इन केस जर तुम्हाला लाईट डिझाईन काढायचे असतील तर तुम्ही डार्क आणि लाईटचं कॉम्बिनेशन्स तिथे मेंटेन करा. सो क्लायंट देखील हॅप्पी राहाल राहतील आणि तुम्ही देखील हॅप्पी राहाल. आता एक डिझाईन माझी कंप्लीट करून झाली आहे. सो नेक्स्ट डिझाईन करताना आपण मोस्टली काय प्रेफर करतो की डिवायडर टाकतो. सो मी प्रत्येक डिझाईननंतर प्रत्येक बोटावरती एक डिवायडर टाकणार आहे. इकडे मी डब्ल्यू पेटल्स घेतलेले आहेत आणि अगेन इकडे मी स्कॅलप काढून डॉट आणि लाईनची बॉर्डर लाईन ॲड करत आहे. बोटावरती बॉर्डर लाईन कोणत्या घ्यायच्या हाही जर तुमचा एक डाऊट असेल तर सिम्पल आणि साध्या ज्या लवकर काढल्या जातील अशा डिझाईन्स तुम्ही जास्तीत जास्त तुमचा रेफरन्स किंवा तुमचा कल अशा डिझाईनकडे असायलाच हवा. अवघड डिझाईन तुम्हाला खूप जास्त कॉम्प्लिकेशन आणि प्रॉब्लेम्स क्रिएट करू शकतात, प्रॉब्लेम्समध्ये टाकू शकतात, सो त्या ॲव्हॉइड करा. डन. आता तुम्ही बघू शकता की प्रत्येकडे प्रत्येक त्या डिझाईननंतर एक बॉर्डर लाईन मी टाकलेली आहे. फक्त स्वर्ल नंतर देखील मी टाकते, ॲड करते. ओके, फर्स्ट फिंगर आपण क्लिअर करूयात की एक डिझाईन टाकायची आणि एक काहीतरी टॉपअप. आता टॉपअप म्हणजे नक्की काय, तर जसं तुम्ही मंडला काढता तर मंडलामध्ये वरती एक टॉपअप असतो, तर असं एक सिम्पल टॉपअप देऊन तुम्ही प्रोफेशनल लेवल तिथे जे आहे ती तुम्ही लेवल अचीव करू शकता. Otherwise most of client finger tips filling फिलिंगकडे म्हणजे बोटं रंगवण्याकडे त्यांचा कल असतो, सो तुम्हाला ते करावं लागेल. अदरवाईज जर कोणालाही बोटं रंगवायची नसतील तर मी सगळ्या डिझाईन्स आज सांगणार आहे. जसं की सिम्पल एक फ्लोरल काढून तुम्ही ती डिझाईन एंड करू शकता. त्यानंतर तुम्ही वरच्या बो बोटाच्या खालच्या साईडला म्हणजे जिथे आपण बोटं रंगवतो अशा ठिकाणी एखादा झुमका देखील काढू शकता. आता बोटं रंगवणे हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण जर बोटं रंगवायची नसतील तर मात्र कोणत्या डिझाईन काढल्या गेल्या पाहिजेत तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकायला मिळेल. या पद्धतीने तुम्ही एक झुमका काढून तो झुमका बेसिक असेल तरी चालेल आणि एक ॲडव्हान्स पण मी तुम्हाला पुढे दाखवते. असा बेसिक झुमका काढून एखादी बॉर्डर लाईन तुम्ही डिझाईन करू शकता. स्वर्लमध्ये बघा मी एक बॉर्डर लाईन क्रिएट केली, बेस लाईन आणि पुन्हा बेसला स्कॅलप डिझाईन केलेलं आहे. आता तुम्हाला इकडे एक उलटा लोटस डिझाईन केलेला आहे मी. सो तुमचा स्टेप बाय स्टेप जसे फिंगर्स कंप्लीट होत आहेत तसे तुमचे I hope so तुमचे डाऊट्स देखील क्लिअर होत असतील. आता मी पुन्हा जरा रिवाईज करते की फिंगर्स कसे ड्रॉ करायचे. सुरुवातीला तुम्हाला दोन लाईन, तीन लाईन, चार लाईन, पाच line as per finger width म्हणजे बोटाची साईज किती आहे त्यावरती डिपेंड करायचं आहे. स्कॅलप काढायचे आहे आणि बॉर्डर लाईन काढायची आहे. बॉर्डर लाईन ही बोल्ड होणार, कवर लाईन विथ स्कॅलप आणि एक्स वाय झेड कोणतीही डिझाईन. डिझाईन कोणती काढायची तर हे आत्तापर्यंत दहा मिनटामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलंच आहे. आणि कोणत्या अवॉइड करायच्या आणि का अवॉइड करायच्या यामागचं लॉजिकल रिझन देखील मी तुम्हाला दिलेलं आहे.
त्यानंतर पुन्हा डिझाईन तुमची कंप्लीट झाली, जे काही एक्स वाय झेड असेल, त्यानंतर अगेन एक बॉर्डर लाईन आणि एखादा टॉपअप. टॉपअप कधी काढला गेला पाहिजे? जेव्हा क्लायंट्सला फिंगर्स फिल नसतील करायचे, बोटं रंगवायचे नसतील, तेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने टॉपअप काढू शकता. टॉपअप काढताना मात्र पूर्ण वरचा जो फिंगर टिप्सचा जो एरिया आहे तो कवर होईल याची मात्र खा का काळजी घ्यावी. हे जे ॲक्रेलिकचे फिंगर्स असल्यामुळे, हे माझे स्वतःचे फिंगर्स नाही आहेत, त्यामुळे ॲक्रेलिकचे फिंगर्स हे फार मोठे असतात. ॲक्रेलिक म्हणजे काय की एक प्रॅक्टिस हँड येतो, त्या प्रॅक्टिस हँडने आपण हे फिंगर्स जे आहेत ते ड्रॉ केलेले आहेत. सो हे फिंगर्स आपल्या नॅचरल फिंगर्सपेक्षा फारच मोठे असतात, त्यामुळे तुम्ही इतक्या साऱ्या डिझाईन्स त्यावरती इझिली ॲडजस्ट करू शकता आणि ड्रॉ देखील करू शकता. जसं की मी तुम्हाला सेकंड डिझाईनमध्ये म्हणाला की मी ॲडव्हान्स देखील झुमका दाखवणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही झुमका जो आहे तो अप्पर लेअरमध्ये काढू शकता, टिप्स फिंगर्समध्ये, टिप्स एरियामध्ये काढू शकता. सो पहिला डाऊट होता की फिंगर्स कसे फिल करायचे, तो सुद्धा मी सांगितला. Border line, design, again border line आणि एखादा टॉपअप. दुसरं कोणत्या डिझाईन काढल्या गेल्या पाहिजेत ते देखील सांगितलं, कोणत्या नाही काढल्या गेल्या पाहिजेत तो देखील तुमचा डाऊट जो होता तो सॉल्व्ह झालेला आहे. त्यामागचं बायोलॉजिकल रिझन आणि लॉजिकल रिझन देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता मी असं लाईट काम का केलेलं आहे, मी तुम्हाला सांगितलं की लाईट काम करा बट लाईट अँड डार्कचं कॉम्बिनेशन्स मेंटेन करा. ठीक आहे, हे खूप मोठं स्टेटमेंट होतं. तर the light आहे बट त्याच्यावरती जर मी डॉट्स दिले तर डार्क आणि लाईट या दोघांचं कॉम्बिनेशन्स तिथे मेंटेन झालेलं आहे. Then कोणकोणत्या डिझाईन्स आता काढल्या गेल्या पाहिजेत, तर डार्क डिझाईन काढल्या गेल्या पाहिजेत हे कळालं, पण आता कोणत्या, तर मी एक सांगितलं की कटवर्क काढू शकता. आता मी ह्यामध्ये तुम्हाला फिलअप्स म्हणजे बॉर्डर लाईन्स दाखवल्या पूर्ण एका फिंगरवरती, तुम्ही चौथा फिंगर बघू शकता. कटवर्क दाखवला पाच पाचव्या फिंगरवरती आणि दुसऱ्या फिंगरवरती. आणि फिलिंग एलिमेंट जर तुम्ही बघितले तर पहिल्या आणि तिसऱ्या फिंगरवरती मी फिलिंग एलिमेंट तुम्हाला डिझाईन करताना दाखवले. आता राहिले ग्रीड. सो ग्रीडचं एक फिंगर मी इथे कंप्लीट करून देते. सिम्पल मी एक थिक लाईन ड्रॉ केलेली आहे. मी काय सांगितलं की तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे ह्या लाईन्स ड्रॉ करू शकता, दोन तीन चार पाच, अदरवाईज बोल्ड लाईन देखील. आता ग्रीड ड्रॉ करत आहे, संपूर्ण बोटावरती ग्रीड ड्रॉ करायचे आणि सेम थिंग की वरच्या बाजूला फिंगर टिप्स फिल करायचे किंवा एखादा टॉपअप डिझाईन करायचा. आता ग्रीडच्या बाबतीत आणखी एक असेल. आणखी एक क्वेश्चन्स इथे उभा राहतो की ग्रीड कोणते काढले गेले पाहिजेत आणि कसे काढले गेले पाहिजेत. ग्रीड देखील डार्कच असले पाहिजेत, पूर्णपणे डार्क नसावेत, जरा त्याच्यामध्ये प्रोफेशनल लेवल असावी, टचअप असावा आणि यामध्ये देखील लाईट आणि डार्कचं कॉम्बिनेशन्स मेंटेन असावं. जसं की लाईन्स मध ज्या मेन लाईन्स आहेत ग्रीडच्या त्या बोल्ड आहेत आणि इनर लाईन ज्या सिंगल लाईन मी आता काढली इकडे त्या लाईट आहेत आणि अगेन त्याच्यावरती डॉट्स ड्रॉ केलेले, म्हणजे स्पेस आहे आणि छान आणि सुटसुटीत असे ग्रेड्स तुम्हाला दिसतात. ह्या ग्रेड्समुळे तुमचा वेळही वाचणार आहे आणि ग्रेड्स देखील पटकन होणार आहेत. सो पुन्हा स्कॅलप काढून एखादा फ्लॉ फ्लोरल मी इथे काढत आहे, जे की सिम्पल आणि इझी आहे. जसं की मी आत्ताच म्हणाली, इझी डिझाईन्सचा वापर करा. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि खूप इम्पॉ इम्पॉर्टंट आहे होता की नाही हे नक्की कमेंट करून सांगा. Thanks for watching this video. Do not forget to subscribe.